नाशिकला आज शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाचं एक दिवसाचं अधिवेशन संपन्न होत आहे. याच दरम्यान आज नाशिक जिल्ह्यातल्या वर्तमानपत्राला त्यांनी देवा तू सांग आता अशा प्रकारच्या जाहिराती दिल्या. त्यांच्याच पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी तशा जाहिराती का दिल्या याचा जाहीर खुलासाही करताना राज्य सरकारवर टीका केली. मला त्यांना सांगायचं हे आहे की ज्या अर्थी तुम्ही आजच देवा तू सांग याचाच अर्थ राज्यात देवाभाऊचं अस्तित्व तुम्ही मान्य केलं. जाहिरातीमध्ये पंढरीच्या पांडुरंगाचा फोटो त्या ठिकाणी लावलेला आहे. मला त्यांना हे सांगायचं आहे, विशेषतः रोहित पवारांना, की पंढरीचा पांडुरंग अशा राजकीय स्वार्थापोटी भक्तीला कधीच पावत नसतो. तुमच्या सुप्रियाताईंना असं जाहीर म्हटलं होतं की पांडुरंगाला मी मटण खाल्लं तर आवडतं, हा खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदाय पांडुरंगाचा अपमान आहे. तुम्हाला पांडुरंगाचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार नाही. राहिला प्रश्न, त्या शिबिरामध्ये सुद्धा तुम्ही शिबिराचे प्रमुख म्हणून दाखवित आहात माध्यमाला. तुमचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांना तुम्ही साईड ट्रॅक केलंय. प्रदेशाध्यक्ष असताना माध्यमाच्या समोरही येऊ देत नाहीत आणि म्हणून जयंतराव पाटील यांच्यासारखे ज्येष्ठ नेते तुमच्या शिबिरापासून दूर राहिलेले, लक्षात घ्या. अगोदर तुमच्यात काय चाललंय बघा. आमचे देवाभाऊ सक्षमपणे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतात, शेतकऱ्यांना आर्थिक मदत देतात आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतात, हे लक्षात.